कुणी ठरवून कवी होत नाही किंवा करिअर म्हणून निवडत नाही कवी होणं. खरडून खरडून बंद पडलेत काहींचे पेन, तरी सुद्धा त्यांच्या वाट्याला येत नाही प्रकाश झोतातलं आयुष्य किंवा त्यांच्या सहीचा होत नाही ऑटोग्राफ. काही पेनच लागलेत पुरस्कारांच्या गळाला आणि काही पुरस्कारच लागलेत पेनांच्या गळाला. काही पेनच लागलेत पुरस्कारांच्या गळाला आणि काही पुरस्कारच लागलेत पेनांच्या गळात. आम्ही आम्ही अशा काळात पेनाशी मैत्री केली आहे. आम्ही आम्ही अशा काळात पेनाशी मैत्री केली आहे की ज्या काळात मॉर्निंग वॉकला गेलेल्या पेनाचीच हत्या झाली आहे. आम्ही अशा काळात पेनाशी मैत्री केली आहे की ज्या काळात मॉर्निंग वॉकला गेलेल्या पेनाचीच हत्या झाली आहे, पण तरी सुद्धा आम्हाला ठाम विश्वास आहे की धोक्यात असलेली लोकशाही पेनातली शाहीच वाचवू शकते, पेनातली शाहीच वाचवू शकते. बोटावरची शाही पुसली काय नाही पुसली काय फरक पडत नाही, कारण पेनाच्या शाहीला आजही बल आहे आणि ते बळ देणारी माणसे या ठिकाणी उपस्थित आहेत.
तर मला दोन ओळी आठवल्या म्हणून मी म्हणलो मला माईक दे, मी बोलतो की तुझ्या बंदुकीची गोळी बघ वाया गेली, तुझ्या बंदुकीची गोळी बघ वाया गेली, दाभोळकर पानसरे कुणीच मेलं नाही बघ. अरे तुला जर मारायचं असेल तर विचाराची गोळी कर आणि विचाराची माणसं मारून दाखव, ही विचारांची माणसं मारून दाखव.
तर मी सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आप्पा, निखाऱ्यावर भाजलेल्या मुली आम्ही, निखाऱ्यावर भाजलेल्या मुली आम्ही, विजेचे घोट प्यायलेल्या मुली आम्ही, रमाई जिजाऊ सावित्रीच्या मुली आम्ही, रमाई जिजाऊ सावित्रीच्या मुली आम्ही, भीमतेजाने तेजाळलेल्या मुली आम्ही, भीमतेजाने तेजाळलेल्या मुली आम्ही. एक हिंदी उर्दू गझल घेते, त्यापूर्वी एक शेर म्हटलं की मैं कलम की तोप करके शब्द शब्द में अंगार भर दूं, मैं कलम की तोप करके शब्द शब्द में अंगार भर दूं, स्याही का बारूद बनाकर हर बुराई पर प्रहार कर दूं. नारी हूँ आज की शौर्य ध्येय साहस की मूरत, तरसती धार बनकर हर विकृति का संहार कर दूं, तरसती धार बनकर हर विकृति का संहार कर दूं. गजल घेते आहे, लगते हैं कभी हैवान लगते हैं, कभी शैतान लगते हैं. दिन ब दिन ये जो सामाजिक नीति है उसका राजनीतिक चेहरा आपके सामने पेश कर रही हूँ कि कभी हैवान लगते हैं, कभी शैतान लगते हैं, यहाँ इंसान अब लेकिन कहाँ इंसान लगते हैं, यहाँ इंसान अब लेकिन कहाँ इंसान लगते हैं, कभी हैवान लगते हैं, कभी शैतान लगते हैं.
उन्हीं का हल नहीं मिलता जमाने में कहीं यारो, उन्हीं का हल नहीं मिलता जमाने में कहीं यारो. यहाँ पर देखने में जो, यहाँ पर देखने में जो सवाल आसान लगते हैं, यहाँ पर देखने में जो सवाल आसान लगते हैं, कभी हैवान लगते हैं. बनाए साधुओं का भेष बाबा जो चमत्कारी, बनाए साधुओं का भेष बाबा जो चमत्कारी, अगर पर्दा उठाया तो, अगर पर्दा उठाया तो वही शैतान लगते हैं, अगर पर्दा उठाया तो वही शैतान लगते हैं, कभी हैवान लगते हैं. दिखा कर आंकड़े झूठे करे वादे चुनावी जो, दिखा कर आंकड़े झूठे करे वादे चुनावी जो, मुझे नेता यहाँ सारे, मुझे नेता यहाँ सारे बेईमान लगते हैं, मुझे नेता यहाँ सारे बेईमान लगते हैं, कभी हैवान लगते हैं. आखिरी शेर. वतन के सरहदों पे जो लगाए जान की बाजी, वतन के सरहदों पे जो लगाए जान की बाजी, वही जीनत तिरंगे की, वही जीनत तिरंगे की वतन की शान लगते हैं, वही जीनत तिरंगे की वतन की शान लगते हैं, कभी हैवान लगते हैं, कभी शैतान लगते हैं. यहाँ इंसान अब लेकिन कहाँ इंसान लगते हैं. Thank you.
इथं माझ्या वयापेक्षा सगळे मोठेच दिसत आहेत. तर कविता ठेवतो की गावकुसा बाहेर घर माझं गावात घेशील का, की गावकुसा बाहेर घर माझं गावात घेशील का, जात झटकून माणूस म्हणून नावात घेशील का, की गावकुसा बाहेर घर माझं गावात घेशील का, जात झटकून माणूस म्हणून नावात घेशील का. त्या पानवठ्यावर उभी आहे तहान माझ्या घरची, त्या पानवठ्यावर उभी आहे तहान माझ्या घरची, त्या पाण्याला हात लावण्याची हिंमत घेशील का. आणि झोपडीत माझ्या शिवबा आहे मोठीच स्वाभिमान, झोपडीत माझ्या शिवबा आहे मोठीच स्वाभिमान, तुझ्या देवघरात आंबेडकरांना जागा देशील का.
आणि तुझा तुका मी मानतो ग, तुझा तुका मी मानतो ग शब्दांचा तो सन्मान, तुझा तुका मी मानतो ग शब्दांचा तो सन्मान, माझा बुद्ध विचार म्हणून मनात घेशील का? आणि तुझा देव आणि माझा देव वेगळे कसे झाले? तुझा देव आणि माझा देव वेगळे कसे झाले? या भिंतींच्या ढिगाऱ्याखाली देव शोधशील का? आणि माझ्या लेकरांच्या डोळ्यात उद्याचं स्वप्न आहे, माझ्या माझ्या लेकरांच्या डोळ्यात उद्याचं स्वप्न आहे, त्या स्वप्नांना माणूस म्हणून जातीत घेशील का? आणि स्वराज म्हणतो बुद्धाचा मार्ग शस्त्र नव्हे विचार, आणि स्वराज म्हणतो बुद्धाचा मार्ग शस्त्र नव्हे विचार, या समतेच्या वाटेवर हात हातात घेशील का? या समतेच्या वाटेवर हात हातात घेशील का? आणि एक एक रचना ठेवतो की ती मला भेटली काल आणि शिक्षा झाली काल, ती मला भेटली काल आणि शिक्षा झाली काल, प्रेम केलं म्हणून त्याची हत्या झाली काल. ती मला भेटली काल आणि शिक्षा झाली काल, प्रेम केलं म्हणून त्याची हत्या झाली काल. तिच्या कुशीत स्वप्न होतं त्यांनी प्रेत ठेवलं, तिच्या कुशीत स्वप्न होतं त्यांनी प्रेत ठेवलं, इज्जतीच्या नावाखाली मुलगी मारली काल, इज्जतीच्या नावाखाली मुलगी मारली काल. आणि देव धर्म परंपरेचे मुखवटे घालून सारे, देव धर्म परंपरेचे मुखवटे घालून सारे, हौसाला पवित्रतेची माळ घातली काल. आणि इज्जत म्हणे रक्त प्याली धर्मानेही डोळे मिटले, इज्जत म्हणे रक्त प्याली धर्मानेही डोळे मिटले, देवळाच्या सावलीतच घटना घडली काल, देवळाच्या सावलीतच घटना घडली काल. आणि ती ओरडली नाही कारण तोंड भरून माती होती, ती ती ओरडली नाही कारण तोंड भरून माती होती. सभ्यतेच्या समाधीवर न्याय व्यवस्था पुरली काल, सभ्यतेच्या समाधीवर न्याय व्यवस्था पुरली काल. आणि आजही स्त्रीवरती बघतायत आपण की निर्बंध प्रत्येक गोष्टीवर लागतायत. त्यावरती लिहिलं होतं की तिचं शरीर तिचं नाही हे घोषवाक्य झालं, तिचं शरीर तिचं नाही हे घोषवाक्य झालं. पुरुषार्थाच्या नावावर निर्दयी सत्ता बसली काल, पुरुषार्थाच्या नावावर निर्दयी सत्ता बसली काल. आणि आईच्या पदरात प्रश्न बापाच्या मुठीत शाप, आईच्या पदरात प्रश्न बापाच्या मुठीत शाप. घरात जन्मलेली लक्ष्मीच ओझं ठरली काल, घरात जन्मलेली लक्ष्मीच ओझं ठरली काल. आणि स्वराज म्हणतो मी लिहितो म्हणून सुटलो नाही, स्वराज म्हणतो मी लिहितो म्हणून सुटलो नाही, माझ्या शांततेनेच हत्या पुन्हा झाली काल, माझ्या शांततेनेच हत्या पुन्हा झाली काल. इज्जतीच्या नावाखाली मुलगी मारली काल, प्रेम केलं म्हणून त्याची हत्या झाली काल. मनपूर्वक धन्यवाद. जय भीम.
हा तरी आम्ही बोलू नयेचा कार्यक्रम ज्या कवयित्रीने महाराष्ट्राला दिला ती कवयित्री आता आपल्यासमोर कविता सादर करते. पण मी त्या कवितेबद्दल काहीच बोलणार नाही आणि कवयित्रीबद्दल सुद्धा काहीच बोलणार नाही. जे काय बोलेन ती कविता बोलेल आणि त्यानंतर मी सांगेल की ते काय आहे. मी थेट आपण सर्वजण टाळ्यांच्या गजरात रमणीला निमंत्रण करूयात. कवयित्री रमणी.
थेट दादाच्या कवितेनंतर घेण्याचं कारण एवढंच होतं की त्याच्या आशयाला धरून मी जी कविता सादर करणार आहे ती येतेय की इज्जत सांभाळली मुलगी मारल्यानंतर आणि मुलगी मारली म्हणून इज्जत सांभाळली. मला समजत नाही इज्जत आणि मुलगी एवढी समानार्थी काय, आणि अजून हा समानार्थी असण्याचा धागा आपण कोणत्या विरुद्धार्थी वागण्यानं पाळणार आहोत मला अजूनही कळत नाहीये. आता मी तुमच्या समोर एवढी ताठ मानेनं बोलतीये, पण सध्या मी बोलत असतानाही कुठेतरी कोणीतरी माझ्यासारखीच एखादी तिच्यावर होणाऱ्या बलात्काराला बळी पडत असेल. दिल्लीत निर्भया कांड झालं ते फक्त निमित्त ठरलं ह्या कवितेसाठी. काही कविता या फक्त जसं सुमित म्हणाला तसं फक्त असण्यासाठी असतात. तुम्ही कशा घेता मला माहिती नाही. कुणाला चांगलं वाटावं म्हणून मी सालंकृत, सुसंस्कृत किंवा श्लाघ्य भाषेतील शब्दांची रचना मांडू शकत नाहीये. हाताला हस्त म्हटलं, पायाला पद म्हटलं, डोक्याला मस्तक म्हटलं म्हणून अर्थ बदलत नसतो. शब्दा शब्दांमध्ये गुन्हेगारीत्मक भेदभाव करणाऱ्या ह्या व्यवस्थेला म्हणूनच आमचा विरोध आहे. कारण ही शब्दांची भेदभाव मांडत नाही, ही माणसांच्या मेंदूचा भेद करते, तुमच्या माझ्या जगण्याच्या श्वासांमध्ये भेद करते. तुमच्या माझ्या त्या श्वासांमध्ये जो आत्मविश्वास भरला जातो, एक माणूस म्हणून आपण जगण्यासाठी जी काही ऊर्जा भेटते त्या ऊर्जेमध्ये भेदाभेद करते आणि तो कुठेतरी भेदाभेद संपला पाहिजे, त्यासाठी तरी आम्ही बोलू नयेचा हा विचार मंच आहे. तर थेट त्या मरत आलेल्या, आत्ताही तुमच्या समोर मी बोलतीये, मरत असतील अशा, आणि ही कविता घेऊनही खूप काही सकारात्मक फरक पडेल आणि त्या निर्भयांचं मरण थांबेल, या खोट्या आशेवरची मरगळ म्हणून आपण बसलेलो असलेल्या आपल्या सगळ्यांसाठी, आपल्यामध्ये मरत असलेल्या भावी निर्भयांसाठीची कविता. कवितेचं नाव आहे रित ताठपण. आज मी बलात्काराच्या बाजूनं उभं राहावं म्हणतीये. आज मी बलात्काराच्या बाजूनं उभं राहावं म्हणतीये, बलात्कारालाही अंजरून गोंजारावं म्हणतीये. आज मी बलात्काराच्या बाजूनं उभं राहावं म्हणतीये, बलात्कारालाही अंजरून गोंजारावं म्हणतीये. कुणीतरी राहिलं पाहिजे ना त्याच्या बाजूनं उभं.
कुणीतरी राहिलं पाहिजे त्याच्या बाजूनं उभं, कारण सध्या तरी तोच मला माझा यत्र तत्र सर्वत्रचा प्रांत व्यापणारा दिसतोय. कारण सध्या तरी तोच मला माझा यत्र तत्र सर्वत्रचा प्रांत व्यापणारा दिसतोय. होतो ना मग तो व्यापक माझा सखा, होतो ना मग तो व्यापक माझा सखा. पाठराख्याच्या नावामागचा योनी भुखा, रस्त्यानं चालणारी ती कोणीही असो, तिच्यासाठी ताठरलेल्यांचा तो लिंग जथ्था. माहीत असतं रे बलात्कार्यालाही. तुमच्या समाधानासाठी मी छान छान बोलणार नाही. हा, माहीत असतं रे बलात्कार्यालाही कसं पोहोचवावं आपल्या लिंगाचं एक टोक त्या तिच्या आदिम नाळेच्या टोकाशी. म्हणूनच तर हे नराधमा तुझे चाळे चालू होतात केवळ त्या भोकाशी. काहीतरी संबंध असतो का रे या संभोगाचा त्या संभोगाशी? काही कानवर चढलास तरी हे आधाशी पण उपाशी. भोक म्हणाले म्हणून अंगावर आला का हा शब्द तुमच्या? मी भोक म्हणाले म्हणून अंगावर आला का हा शब्द तुमच्या? अरे पण त्यांना तर तिथं शिरायचं असतं ना. तुम्ही आम्ही आपण उद्धार करताना शिव्या देताना त्याचाच तर करतो ना. मग स्त्री म्हणून वापरला मी हा शब्द तर का पचत नाही तुमच्या साहित्यिक कानांना? झाकलेल्या पायांमध्ये अंगभर कपड्यांमध्ये, झाकलेल्या पायांमध्ये अंगभर कपड्यांमध्ये बलात्काराच्या नजरेला तीच दिसते. वय वर्ष नुकतीच जन्मलेली ती, ते मरणाला टेकलेली ती, तिच्यातली ही केवळ फक्त तीच हवी असते. रोज ऐकतो रोज वाचतो कुठेतरी आपण, कोणीतरी कोणाचा तरी सत्कार केला. रोज ऐकतो रोज वाचतो कुठेतरी आपण, कोणीतरी कोणाचा तरी सत्कार केला. रोज वाचतो रोज ऐकतो कुठेतरी आपण, कोणीतरी कोणाचा म्हणे बलात्कार केला. पण बलात्कार करणाऱ्या लिंगाच्या वखवखलेपणाची बातमी होत नसते मित्रा. बलात्कार करणाऱ्या लिंगाच्या वखवखलेपणाची बातमी होत नसते मित्रा, आणि लिंगाच्या घुसमटलेपणाचीही नाही. हा, घुसमटले मनच म्हणायला हवं ना ते. असं अचानक उफाळून येणारं कॅथर्सिस असतं म्हणे ते, असं अचानक दाटून आलेलं कसलं तरी सल असतं म्हणे ते. मग असं अचानकच कुणावर तरी चढू वाटतं म्हणे. मग बरोबर आहे मित्रा तुझं, बरोबर आहे मित्रा तुझं. चूक तिची आहे तुझी नाही, चूक तिची आहे तुझी नाही. ती कमी पडते तुझ्या एकाच लिंगाचे दशावतार सहन करायला. चूक तिची आहे तुझी नाही. तू केवळ तुझं लिंग कुठं ठासतोस रे तिथं, तू तू केवळ तुझं लिंग कुठं ठासतोस रे तिथं. अरे तू तर तुझं सगळं ताट पण रित करतोस तिथं. नशीब नशीब काही मिनिटाच्या सीसॉच्या खेळानंतर ते तप्त लिंग लोखंड म्हणे हलकं होतं.
नशीब काही मिनिटांच्या सीसॉच्या खेळानंतर ते तप्त लिंग लोखंड म्हणे हलकं होतं आणि बलात्कार पीडितेचं योनी गर्भ तुझ्या भावी बलात्कारी शुक्राणूंनी भरलेलं मडकं होतं. आणि त्यानंतर त्यानंतर रिते होतात माझे हे पाहणारे वाहणारे अंध डोळे आणि शांत होतात हे लिहिणारे काहीही न करू शकणारे शंड हात.